स्क्रीन तुमच्याकडून अपेक्षा करत नाही की तुम्ही काहीतरी त्याला रिॲक्शन द्यावी किंवा काहीतरी रेसिप्रोकेट करावं. ते एक म्हणजे मी नेहमी असं म्हणतं की एक ते बुद्धू माध्यम आहे की ते तुम्हाला फक्त दाखवत राहतं आणि तुम्ही बघत राहा. पण जेव्हा तुम्ही गप्पा मारता तेव्हा समोरचा माणूस तुमच्याकडून काही अपेक्षा करतो की तुम्ही मान तरी हलवावीत किंवा तुम्ही त्याला हो तरी म्हणावं किंवा त्याला उत्तर द्यावं. ही डिमांड नसल्यामुळे कदाचित मुलं त्या स्क्रीनबरोबर तासनतास घालवू शकतात.
बरोबर आहे.
पण जेव्हा प्रत्यक्ष संभाषण सुरू होतं तेव्हा त्यांना ते खूप डिमांडिंग वाटायला लागतं, राईट? सो स्क्रीन बघत असल्यावर काय होतं की भाषेचा वापर होतच नाहीये. कारण तिथे ज्या लेव्हलला किंवा ज्या स्पीडनी चित्र बदलत जातात ना, तो स्पीड खूप जास्त आहे. खूप वेळा माझ्या कानावर येतं की व्हर्च्युअल ऑटिझम, ती अजून वैद्यकीय दृष्ट्या एस्टॅब्लिश टर्म नाही आहे, पण मुलांमध्ये थोडंसं तो एकलकोंडेपणा यायला लागतो की मी आणि माझं स्क्रीन घेऊन बसलो की मला आजूबाजूच्या जगाशी काय चाललंय फरक पडत नाही.
गरज नाही.
पण लहान मुलांच्यात कशाला, ते मोठ्यांमध्ये पण आपल्याला दिसू शकतं. पण भाषा आणि वाचावाढीचा नक्कीच त्याच्यावर फरक होतो, कारण तिथे फक्त व्हिज्युअल स्टिम्युलस आहे. आणि त्याच्यामधून मला शिकण्यापेक्षा जास्त किंवा डिमांड काहीच नाही. मी नुसतं ॲक्सेप्ट करत राहते, रिसीव्ह करत राहते, माझं प्रोसेसिंग काही होत नाही त्याच्यावर. त्याच्यामुळे जी मुलं स्क्रीन टाईम जास्त वापरतात त्यांची भाषा आणि वाचावाढ नेहमीच कमी असणार आहे. हे तर एस्टॅब्लिशच आहे आता.